कारण कितवा वर्धापन दिवस आहे अं, दवा हॉस्पिटलचा आणि तुम्हाला काय वाटतंय?
मी डॉक्टर भावना टाकळकर. मी one of the five directors Apex हॉस्पिटलची आहे. अपेक्स हॉस्पिटल अठरा जुलै दोन हजार दोन रोजी सुरू झालेलं आहे. अं, मी डॉक्टर माजिद, डॉक्टर सिमित शहा, डॉक्टर आशिष कठाळे आणि डॉक्टर नहुष पटेल अशा पाच जणांच्या टीमने आम्ही neurology, neurosurgery, I C U, maxillofacial, trauma आणि ऍक्सिडेंट असं म्हणून आम्ही पाच बेडने सुरू केलेले हॉस्पिटल आज हंड्रेड बेडचं झालंय. हा आमचा तेविसावा वर्धापन दिन आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी सुद्धा रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि हे हॉस्पिटल अं, जटिल neurosurgery, critical I C U patients आणि न्यूरोलॉजी पेशंटसाठी, ऍक्सिडेंटच्या केसेससाठी या रिजनमध्ये नोन आहे. सायकॅट्री, ऑर्थो, जनरल सर्जरी आणि डेंटिस्ट्री ह्या आमच्या नवीन ब्रांचेस आहेत. नवीन म्हटलं तरी त्यांनाही आता दहा वर्ष झालेली आहेत. All are doing well.
आतापर्यंत किती ऑपरेशन झालेले आहे?
Surgeries around ten thousand plus झालेल्या आहेत. मला स्वतःला प्रॅक्टिसला सव्वीस वर्ष झाली आहेत.
हा. आपण अं, एक अं, मेंदूतज्ञ म्हणून, महिला म्हणून मराठवाड्यात एकट्याच होत्या, अजूनही आहे. तुम्हाला काय वाटतं, असं तुम्हाला एखादा एक क्षण आठवतं का आपण अशा बाळाला किंवा एखाद्या पेशंटला वाचवले?
एखादा तर फार अवघड आहे सांगायला, असे हजारो असतील. अं, एक वैजापूरच्या दीड किलोचा ट्युमर ऑपरेट केला, एक किलो दोनशे ग्रामचा.
हा.
त्याच्या कवटीत एक नारळ होता आणि कवटीच्या बाहेर एक नारळ होता. साधारणतः दोन हजार एक साली सर्जरी केली होती. त्याच्यानंतर तीन महिन्याच्या बाळापासून आम्ही ऑपरेट केलेले.
ते?
फ्युचर प्लॅन्स बघू आता. आमचं नेक्स्ट जनरेशन ड्यू आहे, ते आले की काय करतात बघूया.
शिबिर लिए शिबिर.
हं? मंगल चालू आहे अजून, लास्ट आहे, ये लवकर.
शिबिरासंबंध सांग, किती लोकांनी?
साधारणतः एक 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 साठ पर्यंत झालेले आहेत. लवकर ये मंगल, थांबत.
चालेल, thank you.
शिबिर शिबिर के बारे.
शुभेच्छा हेच इथं बोलत हॉस्पिटलतर्फे.
हॉस्पिटलतर्फे सगळे रक्तदानाचे शुभेच्छा. आज डॉक्टर सुक्रे सर डीन होते, छोटासा कार्यक्रम झालाय आणि साधारणतः एकशे साठ एकशे सत्तरच्या घरामध्ये चालू होत अजून रक्तदान. रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत.